एक देशी खिलार आणि एक गिर गिर गाय, गिरमधली कालवड. या दोन्ही कालवडी एकाच वयाच्या आहेत. तर मालक तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती, कशा आणल्या, कुठून आणल्या, एक घरची आहे ते सांगतील बऱ्या पद्धतीनं.
नमस्कार, माझं नाव मंदार डोरलेकर, राहणार बावधन. तर आपल्याला देशी गोवंश देशी गोवंश पाळण्याचा आपल्याला नाद आहे पहिल्यापासून. आपल्याकडं आत्ता सध्या ही गिरमधले कालवाडे, गिरमधली गाय आणि ही देशी कालवाडे. तर हिचं नाव बघा राधा आहे, ही राधा आणि ही गौरी.
बर. हं.
तर आणि तुम्ही जर ह्या गाईचं, देशी गाईचं गोमूत्र जर पिलं समजा दररोज सकाळी, तर त्यांना कॅन्सरसारखे आजारसुद्धा बरे होतात.
हं.
ह्या गाईचं जे दूध आहे, तुम्ही आज म्हशीचं दूध पित असाल, जर्शी गाईचं दूध पित असाल, पण तुम्हाला खरं सांगायचं जर झालं तर आज जी जर्शी गाईचं दूध आहे त्या दुधामुळे बऱ्यापैकी माणसांचे आजार वाढलेले आहेत. ते दूध माणसासाठी हानिकारक आहे. परंतु हे जे दूध आहे,
हं.
परंतु हे देशी गाईचं जे दूध आहे ते एकदम पौष्टिक दूध मानलं जातं आपल्या हिंदू धर्मात. खरंच तुम्ही जर हिंदू असाल तर तुम्ही देशी गोवंश पाळलाच पाहिजे, कारण हिंदू असण्याचे एक खून म्हणता येईल ते तुमच्याकडे देशी गोवंश असणे.
हं. सध्या आता ही कालवड कुठल्या गायची, गाय आणली का गायची काय, कसं काय?
नाही नाही ही आपण कालवड ही पुण्यातून आपण गाय आणली गिरगाय, तर त्या पुण्यातून आपण गिरगायची ही कालवड आहे.
बर. ती गाय गिरगाय कशी भेटली तुम्हाला, कसं?
गिरगाय म्हणजे काय झालं, आपल्याला देशी गाईच पाळायची होती म्हणून म्हणलं आता एक आपल्याकडे खिलार तर आहेच, म्हणलं एक अजून देशीमध्ये अजून एक जात पाळावी बाबा खिलार काही गिरगाय, त्यासाठी आपण गिरगायच्या शोधात होतो.
बर.
तर पुण्यात एक गावातला मित्र आहे, त्याच्याकडून एक माहिती लागली की पुण्यात गिरगाय आहे द्यायची, म्हणून मग तिथं आपण संपर्क केला आणि गाय घेऊन आलो. त्या गाईला ही कालवड होती, एक तीन ते चार महिन्याची असेल त्यात आपण ती घेऊन आलो होतो. पण ज्यावेळेस ती गाय आपण आणली त्यावेळेस ती गाय पूर्णपणे म्हणजे तब्येत वगैरे ती पूर्ण डाऊन होती. ती पुण्यात असल्यामुळे त्या गायला तिथं खायला वगैरे मिळण्यात जरा प्रॉब्लेम येत होता आणि त्यामुळे आपण इकडे ती घेऊन आलो.
हं.
म्हणलं की हिची सेवा केली तर आपल्याला जास्त पुण्य मिळेल, त्यासाठी आपण ती घेऊन आलो. तर आता आणली, आता गायची तुम्ही कंडिशन बघू शकता, तुम्हाला दाखवतो दाखवतो मी. आणि ही कालवड कालवड ज्यावेळेस आणलं होतं त्यावेळेस ती सुद्धा फार म्हणजे हे झालेलं होतं, खराब झालेलं होतं. पण आता त्याला बऱ्यापैकी रतीब वगैरे चालू करून आपण तयार केलेलं आहे कालवडाला.
आता ही ही कालवड कुठली आहे ती?
आता ही कालवड तुम्हाला सांगतो, आपण एक दोन वर्षापाठीमागं खिलार गाय आणली होती, म्हणजे कालवडच आणलं होतं खिलार.
ती गावातूनच घेतलं होतं आपल्या अं, पोपट कांबळे आहेत ना, त्यांच्याकडून आपण ती कालवड घेतलं होतं. तर ती गाय आपण दोन वर्ष सांभाळली, अगदी जीवापाड सांभाळली. का तर बाबा तिची सेवा घडावी, महत्त्वाचं आपलं काम आहे की त्या गायची सेवा घडावी.
हम्म.
बाकी आपला कुठलाही हेतू नाही बाबा त्यातून दूध मिळावं काय मिळावं हा आपला हेतू नाही. आता आत्ता जरी ह्या ज्या गिरगायला दूध आहे काय ते संपूर्ण दूध आपण कुठं म्हणजे घालत नाही, काय नाही, त्याचे पैसे नाही, काय नाही. फक्त आणि फक्त ह्या दोन कालवणासाठीच आपण हे दूध वापरतो. आता ती जी आपण गाय आणली होती खिलार कुठनं अं, गावातून पोपट कांबळ्यांकडून, त्या गाईला आपण दोन वर्ष सांभाळलं मस्तपैकी.
हम्म. बर
पण अं, दुर्दैवानं ती ज्यावेळेस विली त्यावेळेस अं, ती गाय एक्सपायर झाली.
बर
ती एक्सपायर झाली. मग आता ही कालवडाला सांभाळायचं कसं, तिला दूध वगैरे काय. मग त्यावेळेस मग त्यासाठी आम्ही निर्णय घेतला की आता तिला तिला आम्ही पहिला दु- देशी खिलार गायचा रतीब लावला, गावातच वाकेश्वरच्या ठिकाणी रतीब लावला. त्यानंतर म्हणलं आता रतीब लावून पण जास्त दिवस आपल्याला दूध ते मिळणार नाही, कारण देशी गाईचं मग दूध शक्यतो मिळत नाही जास्त करून. त्यासाठी म्हणलं आता ही गाय असली खिलार आपण गिरगाय घेऊन यावी. मग खास तिच्यासाठी म्हणजे ही आमची जी राधा आहे खास तिच्यासाठी आपण गिरगाय घेऊन आलो.
हम्म.
आणि फक्त आणि फक्त दूध ह्या दोघींसाठी आपण वापरतो. आणि घरात काय थोडंफार आपल्याला लागतं चहापुरतं तेवढं, बाकी आपला कुठलाही मा- दुसरा हेतू नाही की बाबा त्यातून पैसे करावं डेअरीला घालावं.
हं.
नाही तर माणसं म्हणतात आज गिरगायचं दूध शंभर रुपये लिटर आहे, पण अं, तो काय आपला हेतू नाही. फक्त आणि फक्त आपलं देशी गायींची सेवा करायची एवढाच आपला हेतू आहे. आणि आपलं एक स्वप्न आहे की बाबा पुढं जाऊन अं, माझ्या हस्ते, म्हणजे असं म्हणत नाही की माझ्या हस्ते, पण देवानं आपल्याकडून एक बाबा अं, कर्म असं करून घ्यावं की आपल्या हस्ते एक गोशाळा निर्माण झाली पाहिजे, अशी आपली इच्छा आहे. आता सध्या तीन गुरं झालेली आहेत, अं, एक खोंड आहे आपल्याकडं, पण अं, अजून आपल्याला गाया वाढवायच्या आणि ती स्वप्न मी पूर्ण करणारच, काय जरी झालं तरी पूर्ण करणार. बाकी कुठला नाद नाही, पण हा नाद अं, पुरा करणार. कारण अं, ह्या नाद असा आहे की ह्यातनं पुण्याची कधीच गणना होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या.
तुम्ही गाया पाळल्यात, म्हणजे आता दोन तीन गाया आहेत, खोंड आहे तुमच्याकडं.
हम्म, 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 हम्म.
तुम्हाला जमीनचे करा असेल?
नाही नाही नाही, आपल्याला एक गुंठा सुद्धा जमीन नाही.
मग ही बर, तरी मग ही चार गुरु पाळल्यात तुम्ही?
जमीन हो पाहिजे, सगळं आपलं विकतचं खाद्य आहे, त्यात काय आपलं घरचं काहीच खाद्य नाही.
होय. बर.
रतिबापासनं पार म्हणजे गवताची काडीपासनं सगळं आपलं विकतचं आहे.
मग आता ही परवडत आहे का?
परवडायसाठी आपण केलं नाही ना धा
मग आता ही अं, खर्च कसा काढायचा? आता माणसं जर्शी गाईकडे वळल्यात, एक रुपया जरी लिटरचा कमी झाला तरी त्यांना परवडत नाही, सर्व वरडावरड होती.
खर्च. हां हां हम्म, हम्म, हम्म.
मग आता ही तर ही कसं काय?
ते कसं आहे म्हणजे आता प्रत्येकाचा हेतू आहे पाळण्यामागचा. आता प्रत्येकाचा म्हणजे कसा म्हणेन, माणूस पैशासाठी आज करतोय. गोठा बांधणं म्हणजे माणसाचं आज काय ध्येय झाले की मला त्यातनं इन्कम जनरेट झाला पाहिजे. पण आपलं जे गोठा बांधणं जे आपलं जे ध्येय आहे त्यातनं आपलं इन्कम जनरेटचं असं काय म्हणजे आपलं हेतू नाही. फक्त आणि गोसेवा, फक्त आणि फक्त गोसेवा, बाकी कुठलंच आपलं हेतू नाही.
आता आजकालच्या जमान्यात हे असं गुरं म्हणजे साधी गाय पाळणं म्हणजे असत्यात माणसं साधी गाय पाळली.
हो हो, नाही हस हसण्याचा विषय नाही हो. इथं पुण्याचा विषय आहे.
होय.
हसण्याचा विषय नाही, इथं पुण्याचा विषय आहे.
मग आता जर्शी गाय
ज्यांना आपल्या शास्त्राचा ज्यांना आपल्या शास्त्राचा अभ्यास केलाय त्याला ह्याचं महत्त्व माहिती.
हम्म.
पण ही नुसती घरात असली ना तरी तरी तुमचं म्हणजे काय म्हणतात ते अप्रत्यक्षपणे तुमचं काम होत असतं, पण हे तुम्हाला समजत नाही. प्रत्यक्षपणे नाही, अप्रत्यक्षपणे तुम्हाला कधीच घरात म्हणजे भरभराटच होणार. तुम्ही ज्यावेळेस आता आपल्याकडे पहिलं काय नव्हतं, जशी आपण ती कालवड आणली कोणती ती पोपट कांबळ्यांकडनं आपण जी खिलार गाय आणली होती तेव्हापासून आपली इतकी भरभराट झाली की काय बोला.
हम्म.
तर ही सांगण्याची गोष्ट नाही, पण खरंच की लक्ष्मीच म्हणता येईल.
देशी गोंश देशी गोवंश पाहिजेच.
पाहिजेच पाहिजे.
मी आता बऱ्याच अ, गोट्यावर जातो, बरीच अशी बैलांच्या गोट्यावर जातो, गायांच्या गोट्यावर जातो, पण प्रत्येक एक खिलार कालवडा आता बऱ्याच म्हणजे अख्ख्या जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रातच म्हणावं लागेल की देशी गाय ही प्रत्येक गोट्यावर एक आहे.
हम्म. हम्म, हम्म. आहे बरोबर
पहिले एवढं त्याचं प्रमाण नव्हतं, पण बऱ्यापैकी माणसं जागृत आणि बऱ्याच माणसांना माहिती झाली की देशी गाय ही पाळलीच पाहिजे हिंदू धर्मामध्ये.
बरोबर पाळलीच पाहिजे बरोबर. वाढलेला आहे, त्यामुळे सुद्धा आता माणसं काय ब्रीडसाठी आता खिलार गाय पाळतात.
हां. हम्म.
पण आता ह्या ह्या सुद्धा म्हणजे जाती आहेत, गिर गाय म्हणा, ह्या देशीमध्येच जाती आहेत.
हम्म.
गिर असेल, सायवाल असेल, खिलार असेल, बऱ्याच अशी जाती आहेत, त्या सुद्धा आपण त्याचं संगोपन केलं पाहिजे.
हम्म.
आता काय जण म्हणतात की ह्या गाय इथं लागत नाहीत.
हम्म.
आता कसं झालं, टेक्नॉलॉजी पण वाढलेली आहे, त्यामुळं आता काय तसा प्रॉब्लेम शक्यतो येत नाही, कारण ही डॉक्टरांना वगैरे सर्व याची माहिती घेतलेली आहे मी, त्यातून तुम्हाला हे उपदेश करतो.
आणि आता जर्शी गाया पाळण्याबद्दल काय तुम्ही सांगाल, किंवा ती एक व्यवसाय म्हणून?
नाही, जर्शी गाय पाळा ना, जर्शी गाय पाळायचा, हां जर्शी गाय पाळायचं काय नाही, कसं आहे तो पण जीव आहे, तुम्ही पाळू शकता.
व्यवसाय म्हणून. हम्म.
आता तुम्हाला जर दुसरी आवक नसेल काय नसेल तुम्ही पाळणं ठीक आहे, पण त्याचबरोबर तुम्ही एखादी तरी देशी गोवंश तुमच्या दावणीला ठेवला पाहिजे. ते जर असेल तर तुमच्या दावणीला किंमत नाही तर किंमत नाही. बोल तू.
तुम्हाला चांगले चांगले खिल्लार अ, जातीवंत अ, बैलांसाठी, बैलांच्या किंवा गायांच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या व व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.
घरी आणले की.
आणलं कोण म्हणलं?
हम्म.
ओ
<laughs>
कटराजे हळू ओ एकाला एक त्यामुळे दम काढला त्यांनी. आणि नसती चांगली खटराजन
नाही नाही आहे का तिथं?
खटराजन.